हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlog तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आता तुम्ही मला बघताय माझ्या घरी, तर मी मुंबईमध्ये आलेली आहे. परवाच आली, पण झालं असं की कालपासून मला टाईम नाही भेटला, कारण काल आली थोडीशी साफसफाई वगैरे करायची होती. आणि तुम्हाला एक सांगू, कालपासून लाईटचा प्रॉब्लेम झाला होता. ती कालपासून आजपर्यंत लाईटच नव्हती. बिल वगैरे सगळं भरलेलं असून पण लाईट नव्हती. मग आज ते मेन ऑफिसमध्ये गेले, त्याच्यानंतर ते लाईट वगैरे चालू केली. तर खूप कुटाणा झाल्याने मी रात्री अख्ख्या अख्खी रात्र मी बिना लाईटची काढली. म्हणजे कधीतरी असा दिवस म्हणजे बोलतात ना, अनुभव पाहिजे असा कधीतरी की बिना लाईटचा ह्याचा त्याचा पाहिजे, पण ते झालं आमच्यासोबत. आणि असं वाटत होतं ना, एवढं गरम होतं रे बाबा मुंबईमध्ये, खरंच विचित्र.
आणि ऐक की,
हां
आणि मी इमॅजिकाला गेलते.
हां, तर आम्ही गावी गेलेलो, गावावरून परवाच आली मी. तर तुम्ही तर बघितलाच ब्लॉग वगैरे वास्तुशांतीचा आमच्या घराचा. तर त्याच्यानंतर तनिष्का नव्हती, तन्मय आणि आरोही माझ्यासोबत आलेले. तर तनिष्का नव्हती कारण तनिष्काची पिकनिक जाणार होती आणि तर इमॅजिकाला पिकनिक वगैरे गेली ती ना, तिथं भरपूर एन्जॉय केलं. त्याच्यामुळे तिला काहीच वाटलं नाही ती आमच्यासोबत आली नाही असं काहीच तिला वाटलं नाही की मी गेली नाही वगैरे म्हणून, कारण तिने इकडे भरपूर एन्जॉय केला. आणि त्याच्यानंतर ती तिच्या आत्तूच्या घरी गेली आणि दोन दिवस तिकडेच होती. मग मी आल्याच्या नंतर परत ती इकडे आली, असं झालं. तर तिला काही असं हे नाही. पण बघूया, मेमध्ये परत आम्हाला जायचं आहे, कारण माझ्या दिराचा आहे साखरपुडा. त्या डेट फिक्स नाही झालेली आहे, बट मेमध्येच आहे आणि मेमध्ये पुन्हा जायचं आहे आम्हाला. येणार त्यावेळी आम्ही सगळेच जाणार आहे आणि सगळेच म्हणजे आम्ही गाडी घेऊनच जाणार आहे आमची. बसचा प्रवास वगैरे नाही, कारण बसचा प्रवास मी खूप कमी करते. आणि ते पण असंच जर इमर्जन्सीमध्ये जायचं वगैरे असेल, यांना नाही यायचं आहे, एकटीला जाण्यासारखं असेल तरच मी ते बसने वगैरे जाते, नाही तर मग बसने शक्यतो खूप कमी प्रमाणामध्ये जाते गाडी असल्यामुळे. आणि हे कसं असतात त्याच्यामुळे काही एवढी गरज पडत नाही बसने जाण्या येण्याची. तर आज म्हणजे काल रात्री आम्ही बिना लाईटचे काढले अख्खी रात्र. तर हां, गरम पण होत होतं आणि आम्ही राहिलो तरी पण तसंच म्हणजे.
गरम पण किती होत होतं.
आणि इकडून तिकडून कुठून लाईट वगैरे घेणार, त्याच्यामुळे म्हटलं की नाही, आपण आपलं आपलं त्रास आपणच सहन करायचं म्हणून ठीक आहे म्हटलं चला. आज त्या दिवशी पूर्ण रात्र काढली काल, सॉरी. त्याच्यानंतर सकाळी पण, आणि सकाळी मग हे उठले, आवरलं यांनी स्वतःचं, आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर मग हे डायरेक्ट जे लाईट ऑफिस असतं तिथेच गेले आणि तिथं मग डबल पैसे भरले. ऑनलाईन पेमेंट केलं होतं बिल वगैरे, पण त्याच्यानंतर तिथं जाऊन डबल पेमेंट वगैरे केलं, बिल वगैरे भरलं. त्याच्यानंतर परत लाईट चालू झाली. बापरे, कसला त्रास होतो पण लाईट नसल्यावर, है ना.
फॅन पण बंद झालेला.
हां, आणि इथे कसं होतं माहिती आहे, लाईट पाहिजेच आणि किचनमध्ये अंधार पडतो लाईट नसली तर. म्हणून मी सकाळी काहीच नाही, स्वयंपाक वगैरे काहीच नाही केलेला. डोशाचं पीठ आणलं, डोसे बनवले आणि डोस्याची जी चटणी खातात ना डोस्यासोबत, ती चटणी मला स्वप सपनाने, म्हणजे माझ्या बाजूला मैत्रीण आहे, तिने सपनाने बनवून दिली डोश्याची चटणी. आणि मी डोसे बनवले, आम्ही तेच खाल्ले सगळ्यांनी, त्यांनी पण, मुलांनी पण, मी पण.
आणि आता हे बोलले की आता रात्री पण काही नको बनवू, खिचडी बनव आणि उद्या सकाळी बनव. आणि कारण मी पण कसं माहिती आहे, लाईट नस नव्हती ना रात्री, आम्ही कोणीच रात्रभर झोपलो नाही, कारण गरमीमध्ये झोपच येत नव्हती, त्याच्यामुळे आम्ही कोणीच नाही झोपलो, जागेच होतो आम्ही. आणि काय हां आणि हां आज एवढ्या दिवसानंतर म्हणजे दोन महिन्यानंतर मी चिकन बनवणार होती घरामध्ये, पण ते चिकनचा प्लॅन पण कॅन्सल झाला, कारण सकाळी लाईट नव्हती, त्याच्यामुळे सकाळी सकाळी नाही बोललं. हे बोलले की राहू दे. आणि रात्रीचं पण हे बोलले की आता रात्री बनवण्यापेक्षा एक काम कर, उद्या सकाळीच बनव. आणि सकाळी म्हणजे इथे आम्हाला मला बकऱ्याचं मटण बनवायचं होतं आणि बकऱ्याचं मटण कसं इथे भेटत नाही, खाली आमच्या बिल्डिंगच्या खाली लांब जायला लागतं जरा, त्याच्यामुळे मग हे बोलले की आता कधी जाणार, कधी येणार, कधी बनवणार, त्यापेक्षा एक काम कर उद्या सकाळी बनव, उद्या सकाळी जाऊन आणूया आणि उद्या सकाळी बनवू. म्हटलं ठीक आहे. म्हणून स्वयंपाकाचं आता काही नाही, फक्त खिचडी बनवायची आहे. आणि गावावरून आल्यापासून हा पहिलाच व्हिडिओ टाकते मी, कारण गावावरून आल्याच्या नंतर थोडी साफसफाई, कपडे पण होते धुवायचे वगैरे गावावरून आणलेले, म्हणजे तिथे धुतलेले म्हणा, पण जे धुतलेले वगैरे ना ते धुवायचे होते. तरी पण जी साडी मी पूजा दिवशी घातली होती वास्तुशांती दिवशी, तर ती साडी धुवायची राहिलेली आहे. आणि जी मला काकीने साडी घेतली, म्हणजे सासूने जी साडी दिली ना मला घेतली, तर त्या साडीचं ब्लाऊज मला शिवायला टाकायचं होतं, ते मी शिवायला टाकलेलं आहे आज. आणि ती साडी खरंच खूप छान आहे, तर तुम्हाला दाखवण्यासाठी नाही, कारण ती साडी गेली पिको फॉलसाठी, त्याच्यामुळे तुम्हाला नाही दाखवू शकत, कारण मी लगेच पिको फॉलला टाकले. म्हटलं की कसं ठेवून घेण्यापेक्षा. आणि एक तर कसं होतं माहिती आहे, मी लगेच का टाकली, राहिलं ना ते कपाटामध्ये गेली ना, मग कपाटामध्ये गेल्याच्या नंतर ते एक वर्षानंतरच बाहेर निघते, त्याच्यामुळे मग ते अगोदर पिको फॉलला टाकली. म्हटलं पिको फॉल ब्लाऊज शिवूनच परत ते कपाटामध्ये ठेवून देते, म्हणजे घालायला जरी कधी असं वाटलं की हां घालायची म्हणजे पटकन घेऊन घालू शकतो, त्याच्यासाठी आहे ना आरू.
हा.
आणि आरोहीच्या एक्झाम चालू आहेत.
हा, पूर्ण शिकवलं तिने.
हम्म.
परत एकदा शिकवलं.
हम्म?
कम्प्युटरचं परत एकदा शिकवलं, कारण की इंग्लिशचं होतं.
हां, तर काल आज तिचा मॅथचा पेपर होता, काल तिचा तेलुगूचा पेपर झाला, कालच ना? हां कालच.
नाही, काल नाही. नाही, परवा.
नाही काल एक्झाम नव्हती, परवा तेलुगूचा पेपर झाला एक तारखेला.
पहिला एक्झाम कोणचा होता?
म्हणजे तेलुगू झाल्याच्या नंतर नो एक्झाम, नो एक्झामच्या नंतर मॅथ, मॅथच्या नंतर कम्प्युटर, इंग्लिश आणि मराठी, असं काहीतरी म्हणजे आहे टाइम टेबल. तर आठ तारखेला हिची परीक्षा संपणार आहे.
मग
मॅडम आठ तारखेला एकदम फ्री होणार आहे, टेन्शन फ्री.
आणि ट्युशन टीचर सुट्टी.
आणि वॅकेशनच्या सुट्ट्या तर बघूया कशा जातात. यावर्षी असं ठरवलं की गावी नाही जायचं, कुठेतरी बाहेर फिरायला जायचं, कारण गावी गेल्यावर काय होतं माहिती आहे, गावी गेलं ना ते घरातच बसून दिवस निघून जातात. त्यापेक्षा मी यांना बोलले की आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया, नाहीतर मग वॉटर पार्क रिसॉर्टला वगैरे कुठेतरी जाऊया. चाललंय प्लॅन, आता बघूया. आता यांना यांना सुट्ट्या भेटण्यावर पण आहे ना. उशा फेकून द्यायच्या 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 अशाच राहतात, कारण पूर्ण खराब झाल्या, कारण निघाल्यात. आणि तन्मयला आणि आरोहीला ह्याच्याशिवाय झोपच येत नाही, म्हणून ह्या राहिलेल्या आहेत. पण आता जेव्हा दादरला नेक्स्ट टाइम जाईल ना तेव्हा ह्या उशा घेऊन येईल मी. त्या दिवशी पण गेले पण त्या दिसल्याच नाही कुठे त्या दिवशी, त्यामुळे राहिले. तर ठीक आहे, चला हा छोटासा ब्लॉग इथेच थांबवते आणि काम आवरून घेते.
मला काय बोलायचं?
काय बोलायचं?
अं, पहिलं नाही, पहिलं एक्झाम होती सांग.
दात पडला हे सांगायचं. हां तेलगू पहिलं ओरल होतं, त्याच्यानंतर एक्झाम, मग
पुन्हा रायटिंग एक्झाम कोणती होती पहिले?
तेलगू, मग कोणतं होतं?
Drawing exam, drawing exam.
हां, त्या सगळ्यात पहिलं ड्रॉइंग होतं, त्याच्यानंतर तेलगू, हे ते चालू झालं. ठीक आहे, चला हा ब्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. छोटासा ब्लॉग, कारण गावी आल्यापासून म्हटलं की चला तुम्हाला नेमकं सांगावं तरी की मी मुंबईमध्ये पोहोचले म्हणून.
किती मोठा आहे
आणि मुंबईमध्ये पोहोचून झाले दोन दिवस, पण हा पहिलाच ब्लॉग मुंबईमध्ये आल्यावरचा पहिलाच ब्लॉग आहे. आणि उद्यापासून जे ब्लॉग येतील ते कंटिन्यू डेली रुटीनचे ब्लॉग येतील. पण आजचा हा छोटासा ब्लॉग नक्की बघा आणि नक्की लाईक करा. लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि कसा वाटला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, Shri Swami Samarth.